जय श्री महाकाल शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, <clears throat> आज आपण असा एक विषय बघणार आहोत जो आपल्याला टरबूज खरबूज लागवडीमध्ये खूप महत्वाचा विषय. तर तो म्हणजे काय की आपण जेव्हा टरबूज खरबूज लावतो तेव्हा आपल्याला थंडीमध्ये सेटिंग येते, तर परागीभवनासाठी मधमाशी लागते. तर मधमाशी हा सर्वात मोठा विषय उत्पादनामध्ये. तर मधमाशीचं आयुष्य बघूया किंवा त्याचं काय काम आहे ते पण बघूया. शेतकरी मित्रांनो, मधमाशी म्हणजे काय, तर देवानंतर जर कोणी असेल तर डॉक्टर आणि मधमाशी हे दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहे आपल्यासाठी, म्हणजे आपल्या जगण्यासाठी पण. तर शेतकरी मित्रांनो, मधमाशी आयुष्य म्हणजे विमानासारखं आहे. तर ते कसं, तर आपण जेव्हा टरबूज खरबूज लावतो तेव्हा आपला बांध असो किंवा दांड असो, जिथं पाण्याचा सोर्स असेल, जिथं पाणी पडत असेल तिथं आपण मोरी, राई, त्यानंतर झेंडू, त्यानंतर मेथी, कोथिंबीर व सूर्यफुलाच्या काही बियाणे दाणे टाकता आले असतील बियाणं तर ते टाकून देऊ शकतो, किंवा बाजूला सूर्यफूल असेल तर ते फायद्याचं ठरू शकतं. तर ते कसं फायद्याचं ठरू शकतं शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण राई या गोष्टी टाकतो फुलांचा, तर त्या टरबूज लागवडीच्या 5-7 दिवसा अगोदर टाकल्या गेल्या पाहिजे, कारण त्याला पण 35-40 दिवसात फुल येतं आणि याला पण थंडीमध्ये 30 ते 32 दिवसामध्ये फुल दिसतं आपल्याला टरबूज डांगरला. तर शेतकरी मित्रांनो, फुलंच का अट्रॅक्शन देतात तिला, तर पहिली गोष्ट जाणून घेऊया की ती हवेमध्ये असते. हवेमध्ये असल्यामुळे तिला पिवळे फुल, पांढरे फुल, त्यानंतर निळे फुल आणि जांभळे फुल जास्त अट्रॅक्शन देतात. आणि राहिला विषय शेतकरी मित्रांनो, तर <clears throat> UV हे जे फुल असतात तर हे UV pattern राबवतात. म्हणजे काय, अल्ट्रा व्हायलेट पॅटर्न राबवतात. म्हणजे जे किरण आहेत अवकाशातून आलेले, तर ते किरण आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही, पण ते जे फुल असतात त्या फुलांमध्ये UV pattern असल्यामुळे त्याचे जे रंग असतात ते पण आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही. आणि त्या फुलांमध्ये जे खुणा असतात की टिंबासारखे किंवा रेषासारखे किंवा रिंगसारखे, तर ते खुणा तिला असं दाखवतात की आपल्याला डोळ्यांनी जर दिसत नाही ते खुणा, पण ते खुणा असं दाखवतात तिला ती हवेमध्ये असताना की तू इथं उतर, इथं मध आहे, तर मध आहे असं दाखवतात. तेव्हा शेतकरी मित्रांनो, त्या खुणा पाहून किंवा त्या अल्ट्राव्हायोलेट किरणांचं हे पाहून ती मधमाशी तिथं लँडिंग करते. लँडिंग बरोबर मधोमध करते ती. तर मधोमध कशी करते शेतकरी मित्रांनो, तर ते जाणून घेऊया आपण की जेव्हा मधमाशी तेव्हा मधोमध उतरते तेव्हा ती पहिली गोष्ट सर्वात पहिले परागकण उचलते. परागकण कशी उचलते ती, तर तिच्या पायाला, मागच्या पायाला पोलन बॅग असते, त्यामध्ये ती परागकण उचलून उचलून थोडे छोटे छोटे गोळे करते बॉल सारखे आणि ते त्यामध्ये भरते. परागकण उचलले गेले शेतकरी मित्रांनो की ते फुलाच्या मधोमध आपली जीभ काढते आणि जीभ मध्ये टाकते. जीभ मध्ये टाकून तिथून जे निघणारं मध आहे किंवा साखरेचं प्रमाण आहे ती त्या जिभेने वरते आणि तिच्या पोटामध्ये एक विशिष्ट जागा असते, विशिष्ट पिशवी असते, त्यामध्ये ती मध साठवून घेते. मग मध पण साठवलं गेलं, तिचंवालं परागकण पण घेतले गेले. मग ते काम झाल्यानंतर शेतकरी त्या फुलावरून, नर फुलावरून ती उठते आणि ती उठून मादी फुलावर बसते. मादी फुलावर बसल्यानंतर काही जे परागकण आहेत तर ते त्या फुलावर सोडते.
आणि काही परागकण तिच्या पिशवीमध्ये राहू देते. का तर परागकण मादी फुलावर सोडल्यानंतर ती आपल्या पोळ्याजवळ जाते. पोळ्याजवळ गेले का ते बाकीचे उरलेले परागकण आणि मध, जे परागकण असतात शेतकरी उरलेले, ते त्या पोळ्यामध्ये टाकते, जेणेकरून तिची जी पिलं असतात तर त्या परागकणांना खात असतात. कारण सर्वात जास्त प्रथिने जे असतील तर ते परागकणमध्ये असतात, म्हणून ते तिच्या पिलांसाठी साठवून आणते. ते परागकण तिच्या पिलांना खायला देते आणि स्वतःही परागकणवर जगते. कारण सर्वात जास्त प्रथिने ऊर्जा जर असेल तर त्या परागकणमध्ये असते, म्हणून ते परागीभवन तर करतच, पण तिच्या पिलांसाठी सुद्धा ती साठवून आणते. तिच्या पिलांना दिल्यानंतर ते पिलं त्या परागकणावर जगतात किंवा तिलाही त्या परागकणामुळे ऊर्जा मिळते, म्हणून ती जास्त दिवस परागीभवन करत असते. शेतकरी मित्रांनो, जर मधमाशी नसेल तर आपलंही 2-3 वर्षात अडचण येऊ शकते. कारण सर्वात जास्त जर परागीभवन करत असेल तर मधमाशी करते. म्हणूनच म्हणतो शेतकरी मित्रांनो की देवानंतर जर कोणी असेल तर पहिला डॉक्टर, दुसरी मधमाशी. शेतकरी मित्रांनो, आपल्या टरबूज खरबूज प्लॉटमध्ये बांधावर किंवा दांडवर किंवा जिथं पाणी जात असेल तिथं 5-7 दिवस अगोदर मोहरी, राई, झेंडू, कोथिंबीर आणि मेथी किंवा सूर्यफूल या गोष्टींची लागवड जरूर करा. कारण उत्पादनामध्ये जर सर्वात मोठा कोणाचा हात असेल तर मधमाशीचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, या गोष्टी आपण केल्यानंतर आपल्याला उत्पादन चांगलंच मिळू शकतं. धन्यवाद.